मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला खूपच इम्पॉर्टंट माहिती मिळणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कॉलर गळा, बोटनेक गळा आणि डीपनेक गळा या तिन्ही ब्लाऊजची संपूर्ण माहिती देणार आहे. तर माहिती कशी, सुरुवातीपासून शोल्डरचे माप आणि गळ्याचे माप किती टाकायचे, संपूर्ण माहिती प्रत्येक ब्लाऊज संबंधी मी सांगणार आहे. तर बघा, हा आहे कॉलर गळा. तर कॉलर गळ्यासाठी गळा आणि शोल्डरचे माप किती टाकायचे, सुरुवातीपासून माप किती टाकायचे, हे संपूर्ण माहिती मी तुम्हाला देणार आहे. तर बघा, हा कॉलर गळा आहे, पण या गळ्याच्या मागे त्रिकोणी अशी डिझाईन आहे. समजा ही तुम्ही लक्षात धरा, गृहीत धरा की ही डिझाईन नाही आहे, पॅक गळा आहे आणि समोर वरती असा कॉलर गळा आहे, तर तुम्हाला कन्फ्यूज होते. खूप वेळेस काय होते, कॉलर गळा असला की बाह्यामध्ये दाटते, टाईट होते, तर तसे होऊ नये त्यासाठी परफेक्ट माप किती घ्यायचे ते सांगणार आहे. आता हा बोटनेक ब्लाऊज आहे. तर बोटनेक ब्लाऊजमध्ये बघा, गळा आपला रुंदीला जास्त असतो आणि उंचीला कमी असतो. तर किती घ्यायचे, शोल्डर किती घ्यायचे याची डिटेल्स माहिती मी तुम्हाला देणार आहे. बोटनेकमध्ये शोल्डर किती कमी करायचे आहे हे सुद्धा सांगणार आहे. म्हणजे डिटेल्समध्ये माहिती आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळणार आहे. आणि बघा, हा डीपनेक गळा आहे. तर डीपनेक गळ्यामध्ये आपल्याला काय काय बदल करावे लागते, एक मी व्हिडिओ टाकला होता, त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितले होते की जसा जसा तुमचा गळा मोठा होत जाईल तसे तसे तुमच्या गळ्याची रुंदी आणि शोल्डर कमी होत जाईल. तर संपूर्ण माहिती आज तुम्हाला एकाच व्हिडिओमध्ये मिळणार आहे. तर प्लीज तुम्हाला रिक्वेस्ट आहे की व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा, तेव्हाच तुम्हाला ब्लाऊज संबंधी बारीक बारीक माहिती मिळेल आणि तुम्हाला दुसरा व्हिडिओ बघायची गरज पडणार नाही. तर बघा, जास्त करून डीपनेक गळे चालते. खूप साऱ्या महिलाला हा प्रॉब्लेम येतो की ज्यांचा डीपनेक गळा आहे त्यांची शोल्डर हमखास उतरते. तर ती शोल्डर का उतरते? प्रत्येक ब्लाऊजचे माप हे एकसारखे नसते. तुम्ही जर म्हणसाल की बोटनेक गळा असू दे, कॉलर गळा असू दे किंवा डीपनेक गळा असू दे, एकच माप असते, तर तसे नसते. माप वेगवेगळे असतात आणि ते कसे घ्यावे लागते ते तुम्हाला मी आता इथे काढून दाखवणार आहे. तर चला आता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम तुमचे माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर बघा, इथे मी एक बॉक्स तयार करून घेतलेला आहे. म्हणजे एक साईज मी समजवण्यासाठी तुम्हाला सांगणार आहे. तर मी 36 साईज तुम्हाला समजवण्यासाठी घेणार आहे. तर बघा, इथे 9 इंच भरलेले आहे, म्हणजे छातीचा चौथा भाग आपण घेत असतो. 36चा छातीचा चौथा भाग 9 इंच येते आणि 2 इंच पुढे शिलाई मार्जिन ठेवलेली आहे. तुम्ही 1.5 इंच ही शिलाई मार्जिन ठेवू शकता. तर इथे 2 इंच मी शिलाई मार्जिन ठेवलेली आहे. आणि ब्लाऊजची उंची तुमच्या आवडीनुसार मी इथे तुम्हाला समजून सांगत आहे. तर मी इथे 13 इंच ठेवलेली आहे आणि अर्धा इंच दोन्ही म्हणजे पाव पाव इंच वरती आणि खाली जाण्यासाठी अर्धा इंच अशी मी 13.5 इथे घेतलेली आहे. अर्धा इंच खाली वाढून घेतलेली आहे. तुम्हाला जितकी लागत असेल तितकी तुम्ही वाढवून घेऊ शकता. आता सुरुवातीपासून शोल्डरपर्यंत माप किती टाकायची?
म्हणजे कॉलर गळ्यासाठी किती टाकायचे, बोटनेक गळ्यासाठी किती टाकायचे आणि जो डीपनेक गळा असतो त्या डीपनेक गळ्यासाठी किती टाकायचे, तर संपूर्ण माहिती तुम्हाला मी आज इथे देणार आहे. तर तुमची एक्झॅक्ट शोल्डर किती, तर आपण अंगावरून माप घेणार आहे. तर मी तुम्हाला इथे लाईव्ह दाखवते की अंगावरून माप कसे घ्यायचे आहे, शोल्डर टू शोल्डर. तर बघा आपल्याला काय करायचे आहे, या शोल्डरपासून या शोल्डरपर्यंत शोल्डर तुमची किती आहे ते मोजून घ्यायची आहे, तयार शोल्डर. तर बघा शोल्डर आहे तुमची, आता मी इथे या टोकापासून त्या टोकापर्यंत मोजून घेत आहे. तुम्हाला समजण्यासाठी बारीक बारीक गोष्टी मी इथे सांगत आहे, जेणेकरून तुमच्या पक्की डोक्यात येईल. बघा 14.5 शोल्डर आहे, तर पूर्ण शोल्डर हे 14.5 आहे. तर आपल्याला आता किती घ्यायचे आहे, माप टाकायचे आहे, 14.5च्या निम्मे करायचे आहे. तर 14.5 इथे मी टेपवर घेतलेले आहे. तर हे आपण टेप दुमत मारून घेऊया, लगेच आपल्या लक्षात येईल की निम्मे किती होते. तुम्ही तोंडीही करू शकता, टेपवरही करू शकता. तर बघा इथे बरोबर 7.25 आलेले आहे. म्हणजे सुरुवातीपासून आपल्याला माप कितीवर टाकायचे आहे, 7.25वर माप टाकायचे आहे. तर बघा 7.25वर मी एक खूण करून घेणार आहे. हे झाले 7.25. तर हे 7.25 बाकीच्या ब्लाऊजसाठी आपल्याला घ्यायचं आहे, पण ज्यावेळेस तुम्हाला कॉलरचा ब्लाऊज शिवायचा असतो त्यावेळेस शिलाईसाठी तुम्हाला वेगळे घ्यावे लागते. मी 0.25 इंच जास्त घेणार आहे. तुम्हाला समजा अर्धा इंच बाही जोडण्यासाठी लागत असेल तर तुम्ही अर्धा इंच घेऊ शकता. तर बघा इथे मी 0.25 इंच शिल्लक घेतलेले आहे. कॉलरच्या गळ्यामध्ये जे तुमचे शोल्डर असते, पूर्ण शोल्डर असते, त्याचे निम्मे करून तुम्हाला बाही जोडण्यासाठी वेगळे घ्यावे लागते. आता नेमका कॉलरसाठी गळा किती घ्यायचा हे खूप जणांना कन्फ्यूज होते. तर आपल्याला काय करायचं आहे, आता आपण 36 साईजचं माप काढत आहोत तर त्याला 12ने भागायचं आहे. तुमचे कोणतेही माप असू द्या, त्याला 12ने भागायचं आहे. तर मी 36ला 12ने भागलेले आहे, तर इथे किती आलेले आहे, 12 त्रिक 36, 3 आलेले आहे. मग आपल्या गळा किती होणार आहे, 3 इंच. आता गळ्याच्या पुढे जे राहिले ते शोल्डर होणार आहे, म्हणजे मार्किंगपर्यंत राहिले ते शोल्डर होणार आहे. तुमच्या ब्लाऊजचे माप हे 40 असू द्या किंवा 42 असू द्या, 44 असू द्या, तुमचे माप कुठलेही असू द्या, 36 पासून 38, 40, 42, 44 कितीही माप असू द्या, त्याला काय करायचं आहे, 12ने भागायचे आहे. बरोबर 12ने भागल्यावर जे माप निघेल ते तुमचा गळा घ्यायचा आहे. कशासाठी, कॉलरसाठी. आणि राहिलेले जे आहे ते काय होणार आहे, शोल्डर होणार आहे. मी बारीक बारीक माहिती तुम्हाला देत असते, जेणेकरून संपूर्ण माहिती तुम्हाला मिळेल आणि व्यवस्थित ब्लाऊज तुम्हाला शिवता येईल. तर प्लीज व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा, कुठेच व्हिडिओ जरासाही स्किप करू नका.
तर आपण कॉलर गळ्यासाठी रुंदीला तर 3 इंच घेतलेले आहे, पण लांबी किती घ्यायची आहे? लांबी फक्त 1 किंवा 1.5 इंच घ्यायची आहे, याच्यापेक्षा जास्त घ्यायची नाही. तर मी ते 1च इंच घेणार आहे. तर बॉक्स तयार करून घेतलेला आहे. आता इथे मी तुम्हाला वरती लिहूनच देते की कॉलर, पहिले तुम्हाला कॉलरबद्दल समजून सांगणार आहे, कॉलरच्या ब्लाऊजबद्दल, नंतर बोटनेकबद्दल आणि 3 नंबरचे डीप नेकबद्दल, तिन्ही ब्लाऊजबद्दल मी समजून सांगणार आहे. तर पहिले आता कॉलरसाठी सांगत आहे, तर तिथे मी खून केलेली आहे. बघा 1 इंच घ्यायचा आहे किंवा तुम्ही 1.5 इंच घेऊ शकता, त्याच्यावरती घ्यायचा नाही. आणि मी आकार देऊन घेतलेला आहे. आता मला तुम्ही सांगा, कॉलरबद्दल तुमची काही शंका राहिलेली आहे का? नाही. तर बघा आता जे उरलेले आहे ते शोल्डर होणार आहे. तर शोल्डर 4 इंचच होणार आहे का आपले? नाही. 4 इंचामध्ये आपले इकडे पाव इंच शिलाईमध्ये आणि इकडे पाव इंच शिलाईमध्ये अर्धा इंच जाणार आहे. तर आपले शोल्डर होणार आहे 3.5 इंच. आले तुमच्या लक्षात? कॉलरबद्दल संपूर्ण माहिती इथे मी सांगितलेली आहे. आता बोटनेकबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे. तर वरती टेप ठेवून घेणार आहे आणि 5 इंचापर्यंत मी मोजून घेणार आहे. बोटनेक गळ्याची उंची ही 5 इंचापर्यंतच असते. तर बघा इथे 2, 3, 4 आणि 5 पर्यंत मी आखून घेतलेले आहे. 2, 3, 4 आणि 5 इथे लिहून सुद्धा मी तुम्हाला दिलेले आहे. आता बोटनेक गळ्याची रुंदी आणि शोल्डर किती घ्यायचे ते मी तुम्हाला इथे सांगणार आहे. कॉलरसाठी सांगितलेले आहे, मी आता बोटनेकसाठी तुम्हाला सांगणार आहे. आता बोटनेक गळ्यामध्ये आपल्याला बघायचं आहे की आपल्याला शोल्डर किती लागते. बोटनेक गळ्यामध्ये गळ्याची रुंदी जास्त असते आणि शोल्डर कमी असते. तर आपल्याला शोल्डर हे आपल्या आवडीनुसार घ्यायचे असते. तर बघा इथे मी मोजून घेणार आहे. तुम्ही ब्लाऊजवर मोजून घेऊ शकता किंवा तुम्ही अंगावर मोजून घेऊ शकता की जास्त कमीत कमी शोल्डर किती लागणार आहे. तर कमीत कमी इथे 2.5 इंच मी घेतलेले आहे आणि अर्धा इंच जास्त घ्यायचं आहे, दोन्हीकडे पाव पाव इंच जाण्यासाठी, म्हणजे 3 इंच आपल्याला शोल्डर घ्यायचे आहे. पण सुरुवातीपासून आपल्याला बोटनेकसाठी माप कितीवर टाकावे लागते? 7.25वर. आपण कॉलरमध्ये काय केलेले होते, 7.25वर माप टाकले होते आणि अर्धा इंच शिलाईमध्ये जाण्यासाठी वाढून घेतलेले होते. पण बोटनेकमध्ये जे आहे तेच घ्यायचं आहे. बरं, तुम्ही अर्धा इंच वाढूनही घेऊ शकता, काही इतकासा फरक पडत नाही. तर बघा इथे जे आपले माप आहे तर आपल्याला सुरुवातीला शोल्डरचे माप टाकायचे आहे, गळ्याचे टाकायचे नाही. तर आपल्याला काय करायचं आहे, मुंड्यापासून इकडे मोजत आणायचे आहे आणि 3 इंच शोल्डरचे माप टाकायचे आहे. आणि उरलेला काय होणार आहे आता आपला गळा. पहिले आपण काय करत असतो, गळा टाकत असतो, राहिलेले शोल्डर होत असते. पण बोटनेकमध्ये काय करायचं आहे, पहिले शोल्डर घ्यायचे आहे आणि राहिलेले काय होणार आहे, गळा होणार आहे. तर बघा इथे 2, 3, 4 आणि 5, 5 पर्यंत गळा असू शकतो. तर मी आकार देऊन घेतलेला आहे. 1 इंचाचा बोटनेक गळा तर नसतोच नसतो.
फक्त कॉलरमध्ये एक लक्षात ठेवा, सुरुवातीपासून जे आपले माप आहे ते टाकायचे आहे आणि अर्धा इंच किंवा पाव इंच शिलाई वाढून घ्यायची आहे तुम्हाला. आणि बोटनेकसाठी तसे करायचे नाही. बोटनेकसाठी जे तुमचे माप आहे ते टाकायचे आहे, वाढवले तरी चालते, नाही वाढवले तरी चालते. इथपर्यंत तुमच्या लक्षात आलेच असेल. पण बोटनेक गळ्यामध्ये जास्तीत जास्त उंची 4 इंच घेते, 3.5, 4 किंवा 4.5 इंच. 3च्या आतमध्ये घेतले तर गळ्याला खूप भिडून होते आणि 5पर्यंत घेतले तर जरा मोठा होतो. 3.5, 4पर्यंत व्यवस्थित वाटते. बघा आता 5च्या नंतर जर तुमचा गळा असला तर ते डीपमध्ये मोडतो, म्हणजे साधारण समजा वयस्क महिला असल्या तर 5, 6, 7पर्यंत गळा घेतेत आणि त्याहीपेक्षा जर गळा उंच घ्यायचा असला, मोठा घ्यायचा असला तर ते कसा घ्यायचा आणि शोल्डर आणि मुंड्यामध्ये काय काय बदल करावे लागते, किती कमी करावे लागते, संपूर्ण माहिती इथे मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघा हा किती डीप गळा आहे, किती उंचीला मोठा आहे. मोठा गळा असला तर शोल्डर मुंड्यामध्ये बदल करावे लागते आणि 5 इंचाचा गळा असला तर शोल्डर मुंड्यामध्ये काहीच बदल करावे लागत नाही. 5 इंचापर्यंत जर तुमचा गळा असला तर बघा मोठा गळा असला तर तुमचा गळा उतरतो, फाकतो आणि तुमचा गळा 5 इंचापर्यंत असला, समजा इतकाच गळा असला आणि पॅक असला तर तुमचे शोल्डर जास्त उतरणार नाही. तर का उतरणार नाही? समजा 5 इंच तुमचा गळा असला तर तिथे तुम्ही बंद लावल्यासारखे जर झाले, पॅक झाले तर तुमचा गळा फैलणार नाही. आणि तोच गळा जर तुमचा उंचीला मोठा असला तर जास्त कट होतो, तर गळा असा खाली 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 उतरत जाईल. जितका जास्त तुमच्या गळ्याला कट होईल, म्हणजे गळा जास्त उंचीला मोठा असेल तितके तुमचे शोल्डर हमखास जास्त उतरणार आहे. तर त्यामध्ये आपल्याला बदल करावे लागते, नाहीतर तुमचा गळा उतरल आणि शोल्डरसुद्धा उतरणार. तर कसे बदल करावे लागते तर मी तुम्हाला सांगणार आहे. तर 5 पासून ते 13पर्यंत गळा असल्यास काय काय बदल करावे लागते शोल्डरमध्ये आणि मुंड्यामध्ये ते संपूर्ण माहिती मी देणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ब्लाऊज मी बाजूला ठेवून देते. तर चला आता आपण पुढचे गळे आखून घेऊयात. आता मी तुम्हाला नॉर्मल गळ्यासाठी, डीप गळ्यासाठी माहिती सांगणार आहे, जे आपले नॉर्मल गळे असतील. आता मी इथे 6 इंच, 7, 8, 9, 10, 11 आणि 12, 12पर्यंत सुरुवातीला मी सांगणार आहे. नंतर 13चा सुद्धा तुम्हाला गळा मी सांगणार आहे. तर चला आता आपण इथे नंबर टाकून घेऊयात, जेणेकरून एकदम परफेक्ट तुमच्या लक्षात येईल. तर बघा मी इथे 12पर्यंत नंबर टाकून घेतलेले आहे आणि 13चा हे गळा मी सांगणार आहे. तुमच्या गळ्याची उंची जर 5 आणि 6 इंच असेल तर सुरुवातीपासून तुम्हाला शोल्डरपर्यंत 36 साईजसाठी 5.5 इंचावर मार्किंग करावी लागते. 36 साईजसाठी 5.5 इंचावरच मार्किंग करावी लागते. तुमच्या गळ्याची उंची जर 5 आणि 6 इंच असेल, त्यापेक्षा जास्त असेल तर मग बदल करावे लागते. तर बघा इथे 2.5 इंचाचा आपला गळा होणार आहे आणि राहिलेली शोल्डर होणार आहे. आपण जे 5.5 इंच घेतले त्यामधले 2.5 इंच गळा घ्यायचा आहे आणि राहिलेली 3 इंच शोल्डर घ्यायचं आहे. हे कंपल्सरी आहे.
तर बघा 2.5 इंच गळा आणि 3 इंच शोल्डर आले तुमच्या लक्षात. आता 5 आणि 6च्या गळ्यासाठी मी सांगत आहे, तर खाली 6 इंचावर मी मार्किंग गळ्याची करून घेते. आता इथे कसे असते, तुमच्या वरच्या गळ्याची रुंदी समजा 2.5 आहे तर खाली 0.25 इंच वाढून घ्यावी लागते, म्हणजे 2.75 इंच घ्यावी लागते. वरची 2.5 रुंदी आहे तर खालची 2.75 इंच, म्हणजे खालती जास्त घ्यावी लागते. त्यामुळे काय होते, तुमचा गळा शोल्डर उतरत नाही. तर बघा इथे तिरकस लाईनमध्ये आलेले आहे. तर अशा पद्धतीने तुमचा गळ्याचा आकार यायला हवा. आता जसजशी तुमच्या गळ्याची उंची ही वाढत जाईल तसतसे गळ्याची रुंदी कमी होत जाईल, म्हणजे गळा आतमध्ये येईल आणि इथे खोली वाढत जाईल. आले तुमच्या लक्षात? गळा वरती रुंदीला कमी घेतला आणि खाली जास्त घेतला, त्याचे कारण असे की जेव्हा आपले हे मागचे टक्स पडतात त्यावेळेस गळा तुमचा बरोबर येतो. तर मागचे टक्स कसे पाडायचे, तर बघा फिटिंगपर्यंत आपल्याला असे मोजून घ्यायचे आहे आणि त्याचे जे निम्मे केल्यावर जे येईल तिथे मार्किंग करायची आहे. तर इथे मी टेपच दुमत मारून घेतलेला आहे आणि जसा तुमचा मागचा गळा मोठा असेल त्याच्या खाली टक्सची उंची द्यायची असते, पण जास्त जर गळा मोठा असेल तर टक्सची उंची आपण साधारण 3.5-4वर देत असतो. तर 3.5 इंचावर मी टक्सची उंची दिलेली आहे आणि गळा जर तुमचा जास्तच मोठा असेल तर पाव पाव इंचावरच दोन्हीकडून मार्किंग करायची आहे, मग त्यामुळे तुमचा गळा कसाच उतरणार नाही. तर बघा आता ही टक्स आपण जोडले की बरोबर हा गळा जो आतमध्ये गेलेला आहे तो बरोबर या जागेवर असा येणार आहे. टक्स जोडल्यावर थोडे असे गळा उतरणार आहे. तर बघा बारीक बारीक मी तुम्हाला इथे समजावून सांगितलेले आहे. बघा टक्स जोडल्यावर बरोबर गळा थोडासा असा सरळ होणार आहे, जो तिरकस दिसत आहे तो सरळ होणार आहे. अशाच पद्धतीने तुम्ही परफेक्ट माप घेतले तर तुमचा गळा कसाच उतरणार नाही. तर बघा आता हा समजा गळा आहे, हा गळा मी असा घेतला सुरुवातीला, टक्स पडल्यावर बघा हा गळा असा थोडा फाकता होईल, म्हणजे जागेवर येईल. आणि पहिलेच जर आपण गळा मोठा घेतला, फाकता घेतला, टक्स पडल्यावर तो जास्तच उतरेल. तर इथे मी तुम्हाला ब्लाऊजवर सुद्धा व्यवस्थित सांगितलेले आहे. तर 36 साईजसाठी सुरुवातीपासून आपण 5.5 इंचावर मार्किंग केव्हा करत असतो, जेव्हा मागचा गळा तुमचा 5 आणि 6 असतो. तर आता इथे मी 5 आणि 6 गळा आखून घेणार आहे. गळ्याला आकार आपल्याला असा देऊन घ्यायचा आहे. सुरुवातीपासून आपण 5.5 इंचावर एक मार्किंग केलेली आहे. तर त्यामध्ये गळा 2.5 इंचाचा असतो, 2.5 इंच आणि शोल्डर हे 3 इंचाचे असते. जेव्हा तुमचा मागचा गळा अजून मोठा होतो, 7 आणि 8 इंचाचा असतो उंचीला, तेव्हा तुम्हाला शोल्डरमध्ये 0.25 इंच पुन्हा कमी करावे लागते आणि गळ्यामध्ये 0.25 इंच कमी करावे लागते. म्हणजे सुरुवातीपासून जे आपण 5.5 इंचावर माप टाकले होते तर आता 0.25 इंच कमी करायचे आहे, 5.25वर माप टाकायचे आहे.
5.25वर माप टाकायचे आहे. गळा आपला 2.5 होता तर पाव इंच गळा कमी होणार आहे. गळा होणार आहे आपला 2.25 इंच, शोल्डर तितकेच राहणार आहे, 3 इंचच राहणार आहे. वरती गळ्याची रुंदी 2.25 इंच आहे तर खाली पाव इंच वाढवायची आहे, 2.5 इंच करायची आहे. तर बघा वरती 2.25 इंच तर खाली पाव इंच वाढवलेले आहे. खाली गळ्याची रुंदी ही जास्त असते. तर बघा तिरकस लाईनमध्ये पुन्हा आपली लाईन आलेली आहे, आपल्या गळ्याची रुंदी आतमध्ये आलेली आहे आणि मुंडासुद्धा आतमध्ये आलेला आहे. तर बघा असे बदल आपल्याला करावे लागते. आता मागच्या गळ्याची उंची पुन्हा तुमची वाढली 9 आणि 10 झाली समजा, तर पुन्हा आपल्या गळ्याची रुंदी कमी होणार आहे. पण सुरुवातीपासून आपण जे माप टाकणार आहोत ते आपण पहिले किती टाकले होते, 5.25 इंच टाकले होते, तर आता 5 इंचच आपण टाकणार आहोत, पुन्हा पाव इंच कमी करणार आहोत 9 आणि 10साठी. तर बघा इथे मी 5 इंच घेतलेले आहे. गळा जे 2.25 होता तर 2च करायचा आहे. आता वरती गळ्याची रुंदी 2 इंच आहे तर खाली 2.25 इंच घ्यायचा आहे, पाव इंच आपल्याला वाढून घ्यायचा आहे. तर बघा 2.25वर मी खाली मार्किंग केलेली आहे 9 आणि 10साठी, खाली 2.25, वरती गळ्याची रुंदी 2. आता पुन्हा आपल्या गळ्याची रुंदी आतमध्ये आलेली आहे. जसा जसा तुमचा गळा वाढत जाईल तसे तसे गळ्याची रुंदी कमी होत जाईल, गळ्याची खोली ही थोडी कमी होत जाईल. बघा मुंडाही आपला आतमध्ये आलेला आहे. बघा जसा गळा वाढला तसे आपले मापसुद्धा बदलत गेलेले आहे. आता आपण पहिले 5 इंचावर मार्किंग केली होती सुरुवातीपासून, तर आता 11 आणि 12साठी आपल्याला पुन्हा पाव इंच कमी करायचे आहे. किती करायचे आहे, 5 आहे तर 4.75 इंच. तर बघा आता 4.75 इंचावर मी इथे मार्किंग करून घेणार आहे. आणि गळा जे 2 होता तर 1.75 इंच, गळामध्ये सुद्धा आपल्याला पाव इंच कमी करायचं आहे. वरती 1.75 इंच आहे तर खाली किती येईल आपली पाव इंच वाढवल्यावर 2 इंच, खाली 2 इंच. तर आता पुन्हा आपल्या गळ्याची रुंदी कमी झालेली आहे. 11 आणि 12साठी गळ्याची रुंदी आतमध्ये गेलेली आहे. आता मी हे मार्किंग करून घेणार आहे. तर बघा अशी आपली 11 आणि 12साठी गळा येणार आहे आणि गळ्याची रुंदी आतमध्ये गेलेली आहे. मुंडासुद्धा आपला आतमध्ये गेलेला आहे. बघा किती बदल झालेले आहे. तर मी 1 पासून तर 12पर्यंत सगळ्या ब्लाऊजसाठी तुम्हाला सांगितलेले आहे, कॉलर, बोटनेक आणि जे मोठा गळा असतो तो. आता मी तुम्हाला 13 इंचाचा जर गळा असला तर किती घ्यायचे ते सांगणार आहे. आता तुम्ही म्हणसाल की इतकीच पट्टी राहत असते का ब्लाऊजला, 13 गळा म्हटला तर तो का मागे भिडेल का? तर ज्या महिलांची उंची ही 14-15पर्यंत असते, ब्लाऊजची उंची 14-15पर्यंत असते, तर त्यांचा गळा 13 का नसतो? तर बघा 13पर्यंत इथं गळा आला, 15पर्यंत ब्लाऊज असं 2-3 इंचाची पट्टी सहजच मागे राहते. तर 13 इंचाचा जर तुमचा गळा असला तर तुम्हाला पुन्हा पाव इंच कमी करावे लागते.
जे 4.75 होते ते 4.5 इंचावरच मार्किंग करावी लागते. आणि जो गळा 1.75 इंच होता तो तुम्हाला 1.5च घ्यावा लागतो आणि खाली 1.75 इंच घ्यावा लागतो. गळ्याची रुंदी खाली 1.75 इंच. हे कितीसाठी? 13-14साठी. आता जितका गळा लांबत जाईल तितक्यासाठी. सहसा करून इतका मोठा गळा नसतो, तरी मी तुम्हाला इथे सांगत आहे. तर बघा इथे गळ्याची रुंदी पुन्हा आतमध्ये आलेली आहे, गळ्याचा आकार असा आलेला आहे आणि मुंडासुद्धा आतमध्ये आलेला आहे. तर बघा अशा पद्धतीने आज मी कॉलर, बोटनेक आणि मोठ्या गळ्यासाठी संपूर्ण डिटेल्समध्ये इथे तुम्हाला मी माहिती दिलेली आहे. तर प्रत्येक ब्लाऊजसाठी वेगवेगळे व्हिडिओ न करता एकाच व्हिडिओमध्ये 3 ब्लाऊजचे संपूर्ण माप मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेले आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनला प्रेस करा, जेणेकरून जेव्हा मी व्हिडिओ टाकेल त्यावेळेस तुम्हाला नोटिफिकेशन येईल. आणि अजूनही मी माझ्या चॅनलवर व्हिडिओ टाकलेले आहे, ते व्हिडिओ जर तुम्ही बघितले नसेल तर नक्कीच चॅनलला जाऊन भेट द्या, नक्कीच या व्हिडिओमुळे तुम्हाला फायदा होईल. चला तर भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.